आणि म्हणून 12 वाजले, कार्यक्रमाला पुढं उशीर नको. 12 वाजता काय काय ठिकाणी पुन्हा 1, 1:15, 1:30, 1:30ला कीर्तन सुटलं होतं आबा त्या दिवशी दौंड तालुक्यात. 1:30 वाजता पाहुणं जांभळ्या देऊ देऊ तयार झाले. काय काय त्या दौंड तालुक्यात, श्रीगोंदा तालुक्यात आदरांजली नाही, कार्यकर्ते पुढारी 12ला 5 कमी असताना येतात, पण ह्यांचं कीर्तनच 1:30ला सुटलं, पुढारी जांभळ्या द्यायला लागले, घाम घाम पुसायला लागले. तसं लई पुढं नको, छोटस पुष्प आहे. अण्णांनी काळ सार्थक केला दादांनी आणि त्यांचा आशीर्वाद दोन्ही मुलांवर, आपली अलकाताई असेल, नातू नातवंडे, सुनबाई आहे, परिवारावर अण्णांचा आशीर्वाद आहेच दादांनो. का मी बोलतो प्रत्येक कीर्तनात, घरातील व्यक्ती गेली, घरातील व्यक्ती गेली, 12 वर्षे जर त्या घराची प्रगती झाली ना तर ती व्यक्ती वैकुंठात आहे म्हणून समजायचं. अण्णा महाराज, घरातली व्यक्ती गेली आणि 12 वर्ष जर त्या घराची प्रगती झाली, ती व्यक्ती वैकुंठात आहे, आपल्या परिवाराला त्यांचा आशीर्वाद आहे समजायचं. आणि व्यक्ती गेली, परिस्थिती चांगली होती आणि थोडी दानादान झाली, आपण समजायचं तो दिलेला आपल्याला त्यांचा शाप आहे, अवकृपा आहे. म्हणून पितृ पिंड पदावरी
दिला पदकरी, माझे झाले गया वर्जन, फिटले पितराचे ऋण.
दत्ताभाऊ आबांनी, काकांनी आता पूजा केलेली आहे, पिंडदान दिलेलं आहे, वडिलांचं वचन पूर्ण केलेलं आहे दादांनो. का मुलाचं हे कर्तव्य आहे. बऱ्याच ठिकाणी आता म्हणतात, समजा नाहीच दहावा केला, नाहीच तेरावा केला तर सुशिक्षित पिढी हो, ती म्हणतात आता काका तुम्हीच उक्त घ्या सगळे. काका आहेत ना? सगळं देतात हो. आता काका म्हणले मी पूजेचं घेईन, सगळं घेईन, मंत्राचं चांगलं, कपडे सुद्धा मी आणीन, टोपी पंच टाळकऱ्याला मी आणीन, कटिंग कोणाची करायची? करा भगवान पंडितची. म्हणजे मी काकाची करायची का? नाही, करा भगवान पंडितची. दादांनो, कर्म, धर्म, नीती आणि शास्त्र ह्या चार गोष्टी सांभाळा, देव तुमचं कोट कोट कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून झालेलं हे छोटंसं पुष्प अण्णांच्या चरणावर असं गुणीजन असे वारकरी बांधव, मी टाळकरी म्हणणारच नाही का? तुमच्या हाताला धरून आम्ही या धर्ममंडपात आलोय ना, तुम्ही आम्हाला धर्ममंडपात आणले, तुम्हाला टाळकरी म्हणायचं आम्हाला कुणी आधार दिला? गुणीजन असे वारकरी बांधव, सुंदर असं संवादिनी वादन, सुंदर असं संवादिनी वादन. भाऊसाहेब महाराज, आम्ही दौंडला गेलो तेच काय त्यांना म्हणलं काळी दोनचा स्वर द्या ना, त्यांनी दोन पट्ट्या काढल्या माझ्या.
म्हणजे घ्या दोन. अरे काय दोन तर स्वर म्हणलं स्वर. मला वाटलं तुम्ही पट्याच मागताय का? पट्या काय मला खायचं काय? महाराष्ट्राचं वादळ, मुलूक मैदानी तोप दादांना, हिरवडी गावचं रत्न, तालुक्याचं नव्हे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचं भूषण आहे. गावातल्या माणसाला गावात किंमत असते. शिंगणापूरून आपण बेलदावना इकत आणतो, शिंगणापूरून आपण बेलदावना इकत आणतो, पण तिथं डोंगराच्या खाली टाकून देतात, किंमत नसते. महाराष्ट्राचं वादळ गुरुवर्य शहाजी महाराज गदाधीर गोड असे जगद्गुरु तुकाराम महाराजाप्रमाणे विनेकरी महाराज.